मित्रांनो आता बघा मजा तुम्हाला एक दाखवतो. तर तिथं पिवड्या बसली आणि इथं दुर्गा बसली. आणि बघा आता पिऊ रडते की काकाने मला घ्यावं म्हणून, मी जवळ घ्यावं म्हणून.
हो.
पण काय करता मित्रांनो, पुरीची माया असती तर काका असा लांब का पळतो बघा आता. मी जसं जवळ जाईन तसं तुम्हाला सांगतो कशी हसते या.
अरे पण आधी सांग, या दोघी सोडा नाहीत मला.
आता हसते बघा कशी, बघितलं हो का, मोबाईलकडे बघते बरं का म्हणून गप्प येते. आता मजा बघा, आता माझ्याकडे टुक लावून बघणार बघणार एका रडणार.
काका घे नाही म्हणून
थांब की मजा बघ की आता तिचं थोडं बघणार बघणार काय तुझ्या मनात येतं काय की
आता परत रडले असते मोबाईल आणून.
रडाय चालू करते बघ आता थोडं. आता विचार कर काहीतरी करतोय म्हणे, पप्पासारखंच मला करायला लागलाय, शूटिंग करतोय काय की, माझी इज्जत फिज्जत घालवतोय काय की म्हणे यूट्यूबला, काय म्हणतोय काय की आता यूट्यूबला सांगतोय काय की माझं काहीतरी विचारात पडली आहे लय मोठ्या ती.
मी विचार करते नक्की काका काय करतात. कशी गुप बसली
आत गप नाही एका गीत ती मोठ्या रडणार आहे आता. थांब की मजा बघ आता.
पिवड्या काय ग बाबू,
पिवड्या पिवड्या बघ आता पिवड्या काय करतोय आता, रडणार एका गीतच मोठ्याने, गप बसणार बसणार आणि एका गीतच चालू करणार. आता बघा विचारात पडली ती कसल्या तरी.
मोबाईल मध्ये बघती ती.
लय शांत गुप बसली या.
होय का, का बसली ती गप्प असे?
ओकेला बोलली. काय झालं?
आता मी घेतो की एक पप्पी बघा. आता मी बघितले की बघा कशी करते. आता थोडा जवळ येतो, लोका लई धाडस झाली ह्याचं तर, ग बसली या.
गप बसली.
गप बसली या.
थोडी थोडी ओळख झाली काय माया संग.
तिला माहिती सकाळपासून लय चावलंय काकांनी, आता काय नाही करणार.
लका ही तर हळूहळू पाऊल काढत काढत लई जवळ यायला लागलं. माणूस गप बसतोय मर्जीने, ती लईच ही लका नाटकं करायला लागलंय.
तुझं तुझं काढ
लई जवळ आता तर आलाय माणूस, मर्जीने गप बसतोय, जाऊ द्या म्हणतोय, कुठं लक्ष द्यावं. लका झोक तोंड झालंय माझ्या गालाकडे ह्याने तर आता. आता तर काय टाकल्यावर तोंड ठेवलं की र
गप बसली. ओ बघितलं, बर नाही बर नाही बर नाही
पिवड्या अ बाब्या
नाही बाबू नाही. ए काका जा तिकडं, जावा तिकडं म्हणाव, जावा तिकडं जावा.
का ग पिवळा पिवड्या आता जाणार आहे काका बारामतीला, चालला निघाला काका निघाला.
बर नाही.
तुम्ही बसा इथं शूटिंग करत, हा शूटिंग करत बसा इथं, आम्ही निघालो.
चालला निघाला निघाला.
तर
मगाशीपासून हिच्या हातातलं बिस्किट उचलते की खाते या.
तर मित्रांनो दोन चार दिवस झालं ताईपाशी आठवडा झालं इथं कसा गेला हसत खेळत तीच कळलं नाही. मग आता आम्ही निघालोय आज बारामतीला. तर काल शिगोडला गेलो, मसोबाला गेलो, बरं वाटतंय आता राधूला पण. ताईने दाजीने लय काळजी घेतली. दाजी इकडे बसल्यात, शिट्या इकडे. शिट्या तुझं दुखत होतं थांबले का?
इकडं तुम्हाला सांगतो आप्पा पण आले तिकडं गाडीत बघितलं म्हातारे आप्पा. <clears throat> तर त्यांचं शूटिंग आहे आज इथं. आणि प्रियंकाच कुठवर उरका उरकी चालू आहे बघू द्या. आणि राधू म्हणते बाबा मला आता घरी जायचंय बारामतीला, शाळेत जायचंय आता. म्हणजे म्हणते म्हणजे बरं वाटायला लागले असं समजायचं काय, बरोबर ना? एवढ्या एक पप्पी देतो का रे बाया? नको जाऊ दे बाबा.
कर नको, जाऊ दे.
मग काय चालू आहे आतमध्ये बघा इकडं.
गेलं काका गेलं.
ते काय करते ग?
भात करते लेकरांना, भात करते लेकरांना, भात
हा काय काय बरोबर उठ की थोडं बोल की इथं.
तुम्हाला खायला. काय
कमेंट आल्यावर एवढं कशाला मनावर घेत असते लोकांचं? होय थांब की थांब की, कमेंट आल्या तर एवढं कशाला तू टेन्शन घेत?
तुम्ही सारखा तिकडं झालं जमजम चालू आणखी सारखा. मी कुठं काय म्हणलंय मग, मी कुठं काय म्हणलंय?
हा मग रुसून बसले होते रात्री पहाटे चार वाजता.
मला काय करायचंय रुसून बसायला?
काय उपास आहे कोणाला?
नाही पोरांना भात करते.
उपास धर हो का. इथून पुढे मित्रांनो सांगितलंय वशाट जास्त करून घरात करायचं नाही, उपास वगैरे धरायचं. काय
कमेंट आलीच आहे की.
काय
अहो काल तिथं रील्स नव्हती का बनवली देवळातून, अशी एका एकाच बनवून लेकरं खेळत होते.
हा हा
तर म्हणतात कृष्णाला जवळ नाही घेतलं, गाणं संपत आलं तर लेकरं दाखवली नाही का. ओम नव्हता तिथं पळत, मग कृष्णाच काय एकटाच होता या बाजूला.
हा ओम पण दिसला नाही
ओम पण फार शेवट दिसला, कृष्णा पण शेवट दिसला, खेळत होते.
बै लोकांचं लय बारीक लक्ष आता.
म्हणतात तुम्ही राधाला नाही का घेतलं जवळ, मग कृष्णाला का नाही घेतलं जवळ?
होय काय गेला
इंस्टाला पण आणि युट्यूबला मी टाकले डिलीट करून.
विषय मित्रांनो असा आहे की इथून पुढं
रील्स एका एकीतच बनवले होते, असं नाही ठरवून बनवले.
नाही, इथून पुढं आता मी उपास धरणार आहे. पण उपास कसा असेल की बारा तास काही अन्न खायचं नाही.
फक्त भात खायचा.
नाही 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 तर उपास असा असेल माझा संध्याकाळ अकरा ते पहाटे सहा वाजेपर्यंत मी काय सुद्धा खाणार नाही आणि नाही पाण्याचा थेंब पिणार नाही, काय भाकर कालवून खाणार आणि कुठं बाहेर फिरायचं सुद्धा नाही, उन्हात सुद्धा जायचं नाही रातच्याला.
संध्याकाळचं झोपल्यावर कोणी पण झोपत.
आणि <laughs>
अहो तसं जेवण करून काय संध्याकाळचं जेवण करून कोणी झोपतो सकाळ तसं होतात तेवढा वेळ होतो तसा उपवास धरणार आहे तुम्ही.
ताये संध्याकाळ मी झोपलो ना उठणार सुद्धा नाही, उन्हात सुद्धा जायचं नाही, असला उपास आहे माझा. ऊन सुद्धा अंगावर पडून घ्यायचं नाही सकाळ सहा वाजेपर्यंत.
हा तेच की मग रातभर धरायचा, तिथं रोज कोणी धरतय की मग.
आणि तिसरी गोष्ट अशी की उपास सकाळ उठल्यानंतर उपास सातला आठला सोडू शकतो, तर रातभर काय पाणी प्यायचं नाही.
ए बाळा पाणी,
आणि हा माझा कडक उपास कसा वाटला
अहो गाणे लेकरं पण धरतात तसा उपवास.
तुम्ही मला सांगा, माझा कडक उपास कसा वाटला ते.
हे नकले काल कशी उडी हाणली.
मग काय पेकडून पडली गाडी.
झाला मेकअप.
होय. हा?
बर, आता मेकअप झालेला आहे तिकडं. तर विषय काय आहे की काल जाताना देवाला तर काय झालं,
पिहू पिहू
ओम चिडवत होता नाही, कृष्ण चिडवायचा, वाघ आलाय जंगलात आमची गाडी जाताना वाघ आलाय म्हणायचा, मग तुला खाऊन टाकीन.
म्हैस आहे नुसती.
दाजी कृष्णा ओमला म्हणायचा वाघ आला इथं तुला खाऊन टाकीन.
हा. जंगलात होत्या.
मग ओम्याने काय म्हणाव, ओम्या म्हणला मला जर वाघाने खाल्लं तर मी तुझ्यासंग बोलणारच नाही.
हम्म.
पाणी ओतलं की ना खाली.
कृष्णा म्हणला मला जर वाघाने खाल्लं ना मी तुझ्यासंग बोलतच नसतो, मला मग नुसतं चावून जाणार, मग मग बोलणार म्हणला.
म्हणली म्हण काल खरंच.
होय, गाडीवर.
हा गाडी व्हायची इथून तिथून. ओ कृष्णा म्हणा मी ते शिफ्टी तुडीन, मटणच करीन, तोडून टाकीन.
मग ते व्हिडिओ आहे काय तसाच? तिने व्हिडिओ घेतलाय ना जंगलातून.
घेतलं होतं की
लय काय काय गप्पा मारलेला असतील का?
लय गप्पा मारल्या. हे म्हणायचं तुला वाघ खाई नाही, हे म्हणायचं मला वाघाने खाल्ल्या मग मी तुझ्या संग बोलणार नाही. अं, ती म्हणला मग तुला चावून जाईन मग बोलणार म्हणला. या असल्या
शिफ्टी थोडी नन मटन करीन आणि काय नन बाय.
असल्या गप्पा. आणि इकडं बघा, इकडं प्रियंकाच्या ही आहे सासूबाई.
माझी
होय ना तुझी का? होय का? हा ती ताईच्या सासूबाई येत्या, ताईच्या सासूबाई येत्या आणि दाजींची मम्मी.
आपली प्रियंकाची नाही. हा. नाही, दाजींची आई.
हा आहे आहे नाही फादर मदर असेल
नाही अहो.
तर काय नाही बघा, मस्त पैकी छान फॅमिली. आणि ताईसाठी पैजन केलं होतं, पैजन घातलं का हिने?
नाही घातलं.
सासूबाईने एवढं आवडीने लाडाने करून आणलं तुझ्यासाठी.
गंटल घेतला, ती
घंट्यान बी घेतल्या
हा
घेतलं, पाच सहाशे रुपये घालवलं म्या काम करून.
हाताने तिने.
अशी सासू भेटायला नशीब लागतं बघितलं, कारण मी डोळ्याने बघितलं, मला काय माहित नव्हतं हे काय पाठीमागचं.
हा पैजन लय मोठं आहे आणि त्याला घुंगर आहे तर लय.
आपण आता त्यांच्यानुसार, त्यांच्या जुन्या काळानुसार, वयानुसार त्यांचं जुन्याच काळातलं त्यांनी घेतलं असन. एवढं टपऱ्या पैजन आणलं आणि प्रियंका म्हणलं मी तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलंय. प्रियंका म्हणली काय भलं मोठं पैजन हिला घालायचं तुम्हाला सांगतो. ताय म्हणली मला तुम्हाला सांगतो असलं नाजूक घालते मी दुरी आणि असा कंडा मला नको सासूबाई. सासूबाई म्हणल्या बघा सुनांसाठी एवढी मायाने कष्ट करून जीवाला मारू मारू अंडे इकू इकू पैसे सासवलं आणि पैशाने घेतलं. आणि माझी सुनबाई सरळ म्हणते ना, अगं म्हणलं येडे समाधानासाठी तरी घाल. मग एक दिवस घातलं आणि चार दिवस पाय दुखत होता.
गंटल नाही घातला.
घातला घालते की आता जाता
घंटेर घाल की आता एवढं केलंय.
घालते की नाही घालते की तुला जाताना येताना.
तर आजकालचं तुम्हाला सांगतो जे
हे काय तरी म्हणते तुला.
काय म्हणते मला ती कळा, तीच मला वाटतंय घे म्हणते काय, ये घेऊ का मग? काय म्हणते या,
बर नाही.
काय म्हणते या नक्की काय म्हणते मला कळा नाही.
माझ्याकडे बघ नाही, उशीर झाला म्हणत होते.
होय का? अशी आमची फॅमिली. तर चला इकडे आप्पांचा लुक पण झालाय, त्यांचा स्पेशल व्हिडिओ मी घेणार आहे, तुम्हाला दाखवतो. इकडे सिटी आता शिका आंघोळ करायला लागले, साडे दहा वाजले त्या.
हा बाबा, तू आधी जेवण केलंय का?
आणि इकडं घरामध्ये तुम्हाला सांगतो राधू ककड्या खाते, रानातल्याच ककड्यात मित्रांनो, ताईच्या रानातल्या ककड्यात हे. बरं वाटतं ना बाळा? बाळाला माझ्या पोहा खायचं होतं सकाळी पोहा. मग सकाळी तुम्हाला सांगतो पोहा आणण्यासाठी मला गावात जायचं होतं, पण आंघोळीमुळं गेलं ना तर घरात गावला पोहा, मग केला आणि खाल्ला पोहा खाल्ला. हा टी व्ही बघतोय आता माझ्या बाब्या. तर चला मित्रांनो निघालोय आज बारामती.
नाही त्याला तिखट लागत.
पूजा आणि ती गेले ती खाली रील बनवायला, आपण पण आले, ह्यांची शूटिंग आहे आज. चला बाकी तुमचा सपोर्ट.